महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बंजारा समाजाचं स्थान ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या अल्पसंख्याक असणाऱ्या सर्व समाजामध्ये अत्यंत बहुसंख्येने असलेला हा बंजारा समाज आहे. आणि या सगळ्या बंजारा समाजाचे प्रश्न हे आजही प्रलंबित आहेत. याची जाणीव ठेवून म्हणून लातूर या ठिकाणी सकल बंजारा समाजच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं बंजारा समाजाचे सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते आणि राज्यभरामध्ये भटक्या मुक्ताचं नेतृत्व करणारे अंकुशराव जाधव यांची मुलाखत या निमित्ताने सात या निमित्ताने आम्ही या ठिकाणी दंडवत न्यूजच्या वतीने घेत आहोत. त्या संदर्भात त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपण या मोर्चाच्या संदर्भातची माहिती या ठिकाणी आम्हाला द्यावी.
जय सेवालाल. बंजारा समाज गेले अनेक वर्षापासून, पिढ्यानपिढ्यापासून हा संस्कृती जतन करणारा समाज आहे. शूरवीर आणि धाडसी मेहनती समाज आहे, स्वाभिमानी समाज आहे. आणि हा समाज महाराष्ट्रातच नव्हे, संबंध देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलेला गेलेला आहे. बंजारा समाजाची संस्कृती आपण जर आज पाहिली तर आपल्या लक्षात येईल की बंजारा समाजाने एकच संस्कृती जप जतन केलेली आहे. त्यामध्ये अनु प्रामुख्याने बंजारा समाजाचे बोलीभाषा एक आहे, त्यांचा पेहराव एक आहे. जगाच्या पाठीवर किंवा देशभरात कुठल्याही राज्यामध्ये जावा, त्यांचा पेहराव एकच दिसेल, त्यांची बोलीभाषा एकच दिसेल, त्यांचं रहनसहन, खाणं पिणं, रोटी बेटी व्यवहार हे अनेक संस्कृती जतन करणारा हा समाज आहे. आणि पूर्वजापासून, इंग्रजाच्या काळापासून हा समाज लढवला आहे. महाराणा प्रतापच्या हल्दीघाटाच्या युद्धाच्या वेळेस सुद्धा हा विखुरलेला जंगलात राहणारा हा बंजारा समाज इंग्रजाला विरोध करून त्याला हकलण्याचं धाडस कोयला करणारा हा समाज आहे. परंतु आज काय झालंय, या समाजाकडं फक्त इलेक्शन आलं की त्याच्याकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक पक्ष याचं काही नाव घेत नाही मी या ठिकाणी, परंतु या समाजाला फक्त पक्षाच्या निवडणुका आल्या की काहीतरी आम्हीच दाखवायचं, त्यांचा वापर करायचं, त्यांना निवडणुकीमध्ये मतदान घ्यायचं. या समाजाकडे कोणी लक्ष दिलं नाही. आता ह्या येणाऱ्या उद्याच्या तेवीस तारखेला बहुसंख्य हजाराच्या संख्येनं बंजारा, सकल बंजारा लातूर जिल्ह्याच्या वतीनं हजाराच्या संख्येनं मोर्चा काढण्याचं आमच्या जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांनी ठरवलेलं आहे. त्याचं कारण आहे, किती दिवस थांबणार बंजारा समाजाला? आज तरी मागण्या मान्य होतील, कुठल्या तरी सरकारने आम्हाला आमच्या पदरात काहीतरी देईल या आशेवर आजपर्यंत हा समाज जगत आलेला आहे. परंतु कोणी द्यायला तयारच नाही. म्हणून बाळ रडल्याशिवाय आई बाळाला दूध पाजत नाही. म्हणून सर्व स्तरातून, तांड्यातून नायक, कारभारी, हसाबी नसाबी, आमचे अधिकारी, कर्मचारी, वकील मंडळी, प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर, सर्व स्तरामधून या समाजामध्ये बैठक होऊन विचार विनिमय करून आता नाही, अभी नाही तो कभी नाही, म्हणून हा संघर्ष करायचं. आम्ही गेले दोन ते तीन महिन्यापासून आमचे सर्व सहकारी मंडळी, युवा कार्यकर्ते, सर्व मंडळी पूर्ण सकल बंजाराचे रात्रंदिवस मेहनत करत आहेत, तांड्या तांड्याला फिरत आहेत. आणि आपण आपल्या या समाजाच्या भवितव्याच्या पिढीसाठी आपण आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून जागृतीचं काम करत आहे, प्रबोधन करत आहे. आणि मोठ्या संख्येनं आपली ताकद काय आहे, जवळजवळ पंच्याहत्तर लाख ते एक कोटी बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये असून सुद्धा या समाजाचे किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, देशामध्ये किती लोकसंख्या आमच्या समाजाची असताना किती खासदार आहेत, किती आमदार आहेत, किती पक्षाने किती लोकांना आमच्या समाजाच्या तिकीट दिलं, हे सर्व आता आमच्या बंजारा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. आणि आम्ही आता यापुढे प्रमुख मागण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून येत्या उद्याच्या तेवीस तारखेला सर्वात प्रमुख मागणी आमची असणार आहे की एस टीच्या सवलती आम्हाला दिल्याच पाहिजे.
इतर समाजाला खरं तर आम्ही मूळ आदिवासी आम्ही आहे. मूळ आदिवासी असताना आम्हाला आमच्या समाजावर अन्याय होत आहे आणि आमच्या समाजामध्ये मराठा मुक्ती संग्रामाच्या वेळेस मराठा मराठवाडा स्वतंत्र झाला त्यावेळेस तेलंगणा, हैदराबाद संस्थान आणि मराठवाडा काही वेगळं नव्हतं, एकच आहे. आणि शेजारी तेलंगणा राज्यामध्ये एस टीच्या सवलती आमच्या समाजाला मिळतात, कर्नाटकमध्ये एस टीच्या सवलती मिळतात, अनेक राज्यामध्ये मराठवाडा आणि हैदराबाद संस्थान आणि तेलंगणा.